आज आपण चर्चा करणार आहोत की निगेटिव्ह एनर्जी म्हणजे काय, नकारात्मक ऊर्जा ज्याला आपण म्हणतो ते काय असतं, त्याचा आपल्यावर कसा प्रभाव पडतो, त्याची लक्षणं काय बघायला मिळतात आणि त्याच्यावर आपण उपाय काय केले पाहिजेत. तर आपल्याकडे ना एक निगेटिव्ह एनर्जीची एक साधी, सरळ आणि सोपी व्याख्या केली आहे. ती म्हणजे अशी की ज्या वस्तूचे गुणधर्म आपल्या एनर्जीच्या गुणधर्माशी मॅच होत नाही ती आपल्यासाठी निगेटिव्ह एनर्जी. आपल्या शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये फार पूर्वी लिहून ठेवलं आहे. आपल्या साधू संतांनी आणि संत महात्म्यांनी पण म्हटलंय की हे संपूर्ण जग म्हणजे एक एनर्जीचा खेळ आहे, सगळं निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह एनर्जीजवर चालतं. पण अर्थातच मग पुढे शास्त्रज्ञांनी या गोष्टीला विरोध केला आणि त्याच्यावर अनेक संशोधनं झाली आणि त्यांचं शास्त्रज्ञांचं असं म्हणणं होतं की एनर्जी ही एनर्जी असते, मग ती पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह अशी काही नसते. आपणही बघा पूर्वी शिकलोय की energy can be transformed but cannot be destroyed, पण एनर्जी ही एनर्जीच असते. मग त्याच्यावर अनेक संशोधनं झाली की म्हणजे खरंच निगेटिव्ह एनर्जी असते का अस्तित्वात, पण त्याचं काही विश्लेषण त्यांना करता येत नव्हतं. मग साधारण 1850-60च्या दरम्यान बरीच संशोधनं झाली. त्याच्यापुढे 1940ला एक कॅसिमीर नावाचा शास्त्रज्ञ होता, म्हणजे तो क्वांटम फिजिक्सचा अभ्यासक होता. तो जेव्हा एक्सपेरिमेंट करत होता तेव्हा त्याला असं जाणवलं की समान आकार असलेल्या, समान वस्तुमान असलेल्या दोन वस्तू आजूबाजूला ठेवल्या तर एका जवळची मॅग्नेटिक फील्ड वेगळी असते आणि दुसऱ्या पदार्थाजवळची मॅग्नेटिक फील्ड वेगळी असते. त्यांनी दोन प्लेट्स घेऊन हे संशोधन केलं होतं आणि त्याला नंतर असं जाणवलं की त्यांच्या म्हणजे मॅग्नेटिक फील्ड तर वेगळी आहेच, पण त्याच्यामध्ये फ्लक्च्युएशनसुद्धा होत आहे. मग हे कसं काय? मग त्यांनी ते गणिती स्वरूपात मांडायला सुरुवात केली आणि जेव्हा त्यांनी त्याचं मोजमापन केलं तेव्हा त्याला असं आढळलं की त्या दोन प्लेट्सच्या बाहेर असलेली एनर्जी आणि त्या दोन प्लेट्सच्या मध्ये असलेली एनर्जी ह्याच्यामध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. आणि जेव्हा त्यांनी कॅल्क्युलेशन केलं तेव्हा त्याला असं म्हणजे उत्तरात आलं की त्या दोन प्लेट्सच्या मध्ये जी एनर्जी होती ना त्याचं काउंटिंग निगेटिव्हमध्ये येत आहे. मग त्यांनी अधिकाधिक प्रयोग केले याच्यावर आणि प्रत्येक प्रयोगामध्ये त्याला त्याचं आन्सर निगेटिव्हमध्येच मिळालं. मग त्यांनी हे ठामपणे मांडलं की निगेटिव्ह एनर्जी अस्तित्वात असते. मग त्याला पुढे the Casimir effect नावाने त्याचं ते थेरम जे होतं ते प्रसिद्ध झालं आणि मग इतरांनाही ते अर्थातच मान्य करावंच लागलं. तर आपण जर क्वांटम फिजिक्सचे अभ्यासक असाल किंवा इंटरेस्ट असेल तर तुम्हीसुद्धा ते हे त्यांनी जे थेरम मांडलं आहे ते अभ्यास करू शकता, त्याची पुस्तकं वगैरे अवेलेबल आहेत. तर आज आपण चर्चा करणार आहोत की ही जी निगेटिव्ह एनर्जी असते ही आपल्याजवळ आल्यानंतर आपल्याला त्याची लक्षणं काय जाणवतात, कशी ओळखायची की आपल्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी आलेली आहे. तर त्याचे काही पॉईंट्स मी लिहून ठेवलेत, ते मी तुम्हाला सांगतो म्हणजे विसरायला होऊ नये.
तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ना हेवीनेस. एक तुम्ही बघाल की आपल्यामध्ये एक प्रकारचं जडत्व येत आहे. अचानक काही ठिकाणी ना कधी कधी आपण बाहेरनं येतो आणि असं जाणवतं की खूप असा हेवीनेस आलाय, जड झालंय, अंग जड झालंय, डोकं जड झालंय, हां, काही काम करायला नको वाटतंय. हां, त्याच्यामुळे काय होतं की मग पुढे लेझिनेस येतो आपल्याला ना, आळस भरतो अंगात. कुठलंही काम करायचं म्हटलं की अरे नको, जाऊ दे, नंतर करूया, नंतर करूया. कामामध्ये कुठलंही लक्ष लागत नाही. आजकाल बघा एक फार फेमस शब्द आलाय, procrastination. प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीच्या तोंडी हा शब्द असतो की procrastination म्हणजे काय, तर आळस. जाऊ दे रे, नंतर करू हे काम, आत्ता हे करायचं का, जाऊ दे, नंतर करू, उद्या करू, परवा करू, असं करून आपण टाळमटाळ करायला लागतो कामं करायला. पुढचं काय की आपल्याला ना मनातनं सतत वाईट विचार यायला लागतात. म्हणजे स्वतःबद्दलही किंवा दुसऱ्यांबद्दलही, कोणाचं चांगलं बघवत नाही. वाईट विचार काही काही वेळेला जेव्हा स्ट्रॉंग एनर्जी असतात ना, निगेटिव्ह एनर्जी, तेव्हा हे वाईट विचार इतक्या प्रचंड थराला जातात की माणूस आत्महत्येचा विचार पण करू शकतो. म्हणजे सुसायडल थॉट्स म्हणतात त्याला. इतक्या प्रचंड विकोपाच्या पण निगेटिव्ह एनर्जीज असू शकतात. पुढचा पॉईंट आहे की सतत वाईट स्वप्न पडतात. कधी कधी बघा की अचानक काही कारण नसताना आपल्याला अचानक वाईट स्वप्न पडायला लागतात. म्हणजे स्वप्नामध्ये आपल्याबद्दल आपल्याशी काहीतरी वाईट घटना घडतीये किंवा काहीतरी नको असलेली घटना घडतीये, काही अश्लील स्वप्न पडतायत. असं अचानक जेव्हा आपल्याला व्हायला लागतं ना, तेव्हा आपण समजावं की काहीतरी निगेटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये आलेली आहे. पुढचा पॉईंट असा आहे की आपल्याला ना छोट्या छोट्या गोष्टींवर ना राग यायला लागतो. बघा अचानक, म्हणजे काही कारण नसतं खरं तर, पण काही अशा घटना घडतात आणि पटकन आपण रिॲक्ट होतो, अचानक राग यायला लागतो, मन दुःखी राहायला लागतं, आपला एक इगो प्रॉब्लेम आपल्याला वाढतो की अरे मला कसं काय बोलला, अरे हे असं कसं. म्हणजे ही जी सगळी लक्षणं सांगितली आहेत ना, ही आपल्याबरोबर negative energy असल्याची लक्षणं आहेत. आणि ह्याच्यावरूनच आपण ओळखावं की काहीतरी negative energy आपल्यामध्ये आलेली आहे, आपल्या जवळ आली आहे, आपल्या ऑरामध्ये आलेली आहे. जे मॅग्नेटिक फील्ड मी मगाशी म्हटलं ना, ते म्हणजे आपलं ऑरा आहे. ह्याच्यामध्ये दुसरी एनर्जी प्रवेश झाली जी आपल्या एनर्जीशी मॅच करत नाही आहे आणि मग त्याचा आपल्याला त्रास होतो. तर आता ही जी negative energy आपल्यामध्ये आली आहे तर ती दूर करायचे उपाय काय? तर आज ना मी अत्यंत साधे, सरळ, सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे, जे घर बसल्या तुम्ही करू शकता. तर याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगतो. सकाळी आपण जेव्हा, बरं त्याच्या आधी सांगतो की हे जे उपाय मी आज सांगतोय ते मंगळवारी किंवा शनिवारी याच 2 दिवसांना करायचे. जर तुम्ही मंगळवारी करणार असाल तर त्या मंगळवारपासनं पुढच्या मंगळवारपर्यंत असं सलग 8 दिवस. जर शनिवारी चालू करणार असाल तर शनिवारपासून पुढच्या शनिवारपर्यंत असं 8 दिवस हे उपाय करायचे आहेत. जर सलग करणं शक्य नसेल तर एकदा मंगळवारी करा, शनिवारी करा, परत पुढच्या मंगळवारी करा, शनिवारी करा, असं कंटिन्युअस 7 दिवस तुम्ही करा.
तर पहिला उपाय काय की सकाळी आपण जेव्हा आंघोळ करतो ना, तेव्हा रॉक सॉल्ट असतं, ज्याला आपण खडे मीठ म्हणतो, सेंधा नमक, ते घ्यायचं, एक चमचाभर आंघोळीच्या पाण्यात घालायचं आणि त्यांनी आंघोळ करायची. मिठामुळे काय होतं, शरीरातली पूर्ण निगेटिव्ह एनर्जी जी असते ना ती निघून जाते आणि आपला ऑरा क्लीन होतो. हा पहिला उपाय सकाळी करायचा. आता दुसरा उपाय सांगतो. आपल्याकडे लवंग असतात, लवंग. तर संध्याकाळच्या वेळेला दिवा अगरबत्ती झाली देवाची करून की देवासमोर आसन मांडून बसा. समोर धुपाचं पात्र असतं बघा, छोटं मातीचं बनवलेलं, ते धुपांड समोर ठेवा. 2-3 कापराच्या वड्या त्याच्यात टाका आणि 2 लवंग उजव्या हातात, 2 लवंग डाव्या हातात, असं मुठ्ठीत बंद करून असं देवासमोर बसायचं. डोळे बंद करा आणि मी तुम्हाला 2-3 मंत्र इथे सांगतो, त्यापैकी कुठल्याही एका मंत्राचा जाप तुम्ही 5 ते 10 मिनिटं करायचा, लवंग हातात धरून. पहिला मंत्र आहे ओम हम हनुमते नमः, हनुमानाचा जप. दुसरा आहे ओम दुम दुर्गाय नमः, दुर्गा देवीचा जप. तिसरा आहे ओम श्री कालभैरवाय नमः. या तीनपैकी तुम्हाला जो आवडतोय, तुम्हाला जो जवळचा वाटतोय तो मंत्र घ्या आणि 5 ते 10 मिनिटं हातात लवंग धरून तो मंत्र म्हणा. देवाची प्रार्थना करा की माझ्यामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी असेल ती जळून भस्म होऊ दे. 5-10 मिनिटं मंत्र जप करून झाला की त्या ज्या लवंग आहेत ना, ते तुम्ही समोर जे कापूर ठेवलेलं आहे त्या कापराच्या वड्यांवर त्या लवंग सोडा आणि जाळून टाका. ते पूर्ण जळेपर्यंत तिथे बसून राहा. जळून झालं की जे काही शिल्लक राहिलं असेल त्या धुपाच्या भांड्यात ते सगळं बाथरूममध्ये जाऊन फ्लश करून टाका. हा दुसरा उपाय झाला. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर दुसऱ्यासाठी हा उपाय करणार असाल तर काय करायचं की आपल्या डाव्या हातामध्ये 7 लवंगा घ्यायच्या आणि खालून वर असं अँटी क्लॉकवाईज 7 वेळा त्या समोरच्या व्यक्तीवरनं त्या लवंग उतरवायच्या आणि कापरावर जाळून टाकायच्या. हे जाळलेलं नंतर फ्लश करून टाकायचं. हा झाला तिसरा उपाय. आता अजून एक उपाय सांगतो. जर तुम्हाला खूपच त्रास होत असेल negativity चा तर एक लिंबू घ्यायचं, त्या लिंबाला ना वरनं असं थोडंसं कट करायचं आणि त्याच्यामध्ये कापराची वडी ठेवायची आणि 2 लवंगा अशा खुपसायच्या. लिंबावर कापराची वडी ठेवायची, 2 लवंग खुपसायच्या आणि ती कापराची वडी जाळायची त्या लिंबावर हातात धरूनच. आणि ज्या व्यक्तीला negativity चा त्रास होतोय ना त्याच्या डोक्यावरनं अशी 7 वेळा ते लिंबू उतरवायचं आणि ते उतरवून झालं की कापराची वडी विझली की हे घराच्या बाहेर जाऊन लगेच टाकून द्यायचं. मग कुठेही टाका, बाहेर कचऱ्यात टाका किंवा रस्त्याच्या कोपऱ्यात जाऊन टाकून या, कुठेही टाका, पण हे घरात ठेवायचं नाही, हे बाहेर टाकून यायचं. तर हे असे अत्यंत साधे साधे उपाय कोणालाही करता येण्यासारखे तुम्ही सहज करू शकता. हे करा आणि याचा तुम्हाला अनुभव काय येतोय हे मला नक्की कळवा कमेंटमध्ये. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.